नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे राजूर गणपती राजूर येथील बैल बाजार रविवार. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. बघू शकता कशा बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. मित्रांनो, शेतीचे कामं चालू झाल्यामुळे बाजारात एवढी काही गर्दी नाही आहे. बघू शकता जोड्या खूप भारी भारी आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये पण. बघू शकता मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये आजच्या कंडिशनचे बैलांचे जे बाजारभाव आहे ते बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओला कुठे स्किप न करता, कुठेही बंद न करता शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला सर्व बैलांचे बाजारभाव बघायला मिळतील. बघू शकता मित्रांनो, बैलजोड्या कशा प्रकारे आहे.
कसं किती
बघू शकता बैलजोड्या मित्रांनो, असे दावणीवर बैलजोड्या आल्यावर त्यांचे हे केले जाते मित्रांनो. बघू शकता जोड्या. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जा
पैशाच काही नाही पैसे मी
आणि व्हिडिओ व्हिडिओला कुठून बघत आहे कमेंट करून सांगत जा मित्रांनो. व्हिडिओ कशा वाटला कमेंट करत जा. बघू शकता जोड्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो, बंडू भाऊ कावळे भाटेपुरी यांची दावण.
खरं बोलायचं लाजत नाही लोकाला. हो.
बघू शकता जोडी. हे त्यांचे बंधू बाळूभाऊ कावळे भाटेपुरीकर यांची दावण आहे. कशी हो जोडी, कशी दाता ती?
ही सहा सहा हम्म.
सहा सहा दात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी द्यायची.
पुरी पुरी दोन दिवस आणायचे, नंतर पैसे द्यायचे.
दोन दिवस हाणाचे नंतर पाहिजे. पूर्ण गॅरंटीची जोडी मित्रांनो ही.
पाहुणे
किंमत काय सांगू राहिली द्यायची?
त्याचे एक पन्नास.
एक पन्नास.
हा, मागणी झाली.
मागणी झाली का? कितीची मागणी झाली द्यायची?
मागे ते एक वीसला.
एकवीसला मागते का?
हम्म.
फायनल किती सांगता तुम्ही?
फायनल एक चाळीसला द्यायचे.
एक चाळीस फायनल. ही
होईन हजार पाचशे सौद्यात बसले कमी जास्त.
हा समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मानपान थोड्या.
तो पाहुणे जवळचे असले तर कमी देवा.
हा हो का? चॅनल मार्फत आल्यावर होईल ना काही कमी?
हा, तू म्हणशील तसं. होय.
बघू शकता मित्रांनो, चॅनल मार्फत आल्यावर डिस्काउंट आहे. हे कसे आहे दातात?
हे दोनदा चारदा.
दोन दात चार दात हे.
हा,
हे चालू आहे पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची ती पूर्ण कामाला आणलेले आहे.
हे पुरे कामाची गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो.
आमच्या मामाला दिले काशीनाथ लवकर.
हो का? यायची काय किंमत आहे?
ते दिले भाया ते.
निघले का?
हा, एक पंधराला दिले.
याची विक्री झालेली आहे मित्रांनो. एक पंधराला ची दमदार विक्री अशी झालेली आहे.
माणूस दाखवतो, दाखवू का?
बघू शकता. पुढे गोरे न्यायला मला हे कोणचं आहे? हे आपलेच आहे का?
एकदा
हे आपलेच आहे समोरचे.
ना हा त्यो आपला आहे, त्यो द्यायचा पासष्टला.
हे समोर पासष्ट हजार.
हा करदात आहे.
काही कमी द्यात समोर समोर आल्यावर
हा हजार पाचशे इकडे तिकडे. हा
कडदात ते मित्रांनो.
अय इकडे त्या मामाला दिले ते एक पंधराला.
द्यायलेले कुडलचे?
हम्म सांगा तुमचं नाव,
कुडलचे
नाव सांगा ना.
नाव कॅमेऱ्यात बोला ना.
काशीनाथ लवकडे भाटेपुरीची का?
राहणार भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना.
केवढ्याला घेतली? एक पंधरा. घरच्यासाठी घेतली का? हो का? एक पंधराची खरेदी.
पुरं रुपयावर दिले द्यायला.
शेतकरी आहे का? हो.
मग
अरे गावातल्या गावात म्हणल्यावर तिथं काय आहे?
हा, पंधरा लाख खरेदी केली मित्रांनो त्यांनी.
पैशाचं काय ताण आहे? अरे आमच्या सोबत म्हणले हेच पसंत पडले आम्हाला.
बघू शकता
हा मागणी केवढ्याला झाली नंतर काय सांगा ना.
शकता जोडी.
एक वीसला मागणी झाली, पण ते मामा असल्यामुळे देऊन टाकली.
हो,
जाऊ देवा.
घरच्या घरी समजा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणऐंशी त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणऐंशी त्र्याहत्तर. याची वाढून किंमत आली देणार का? द्यायची नाही?
दीड लाख आले द्यायचे नाही सध्याच्या,
दीड लाख आले द्यायचे का?
द्यायचे नाही. किती आले द्यायचे नाही, पैशाला किंमत नाही.
आता घरीच ठेवायचे का? पैशाला किंमत नाही का? बघू शकता मित्रांनो जोड्या त्यांच्या दावणीच्या जबरदस्त जोड्या. पासष्ट हजार किंमत सांगता याची, पण सतत बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी सिंगल आहे हा मित्रांनो. हा बैल हे जोडे दावणीची कंटिन्यू राजूरला राजूर बाजारात असते मित्रांनो. भाटेपुरीचे व्यापारी ते. बघू शकता एकदम जबरदस्त मोठ्या मापाच्या जोड्या आहे. बघू शकता मित्रांनो जोडी. कसे भाई दादा ते
करदा ते बोलो.
दाती झालेले आहे.
हाव झालेले.
कामाची पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी. दोन दोन दिन
किंमत काय सांगू राहिले?
एकदा सांगून त्यांची.
एकदा फायनल किती?
अरे भाऊ, तसं नाही पाहिजे त्यांना, तास बी सोडत नाही बाई. तास ओरिजिनल बैल चालायला दोन दिवस सोडता मी आणलं त्यांना फंट्याला. पाच फुटाचा फंटा आहे आमच्याकडे मोकळा, पटापटच म्हणते त्याला. दिवसभर बैल पैसे नका देऊ इथे. दोन दोन दिवस आणा, मग पैसे द्या. ते काम नाही होणार इथे.
दोन दिवस आणा पैसे द्या. बघू शकता जोडी.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव चोळ्यावर काढ.
हा मैं बोला बैल लबाडपणा होणे का नहीं बोलूंगा मैं.
किंमत काय सांगू राहिली याची?
एकदा सांगू रे भाऊ त्यांचे.
फायनल किती होईल फायनल?
कमी जास्त होऊन जाईल ना.
ब्याऐंशीपर्यंत,
नाही, नव्वद पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव पैसष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर.
शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर
हा.
मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा. बघू शकता जोडी. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. बघू शकता, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच तुम्हाला बैल जोड्यांचे जे ब बाजार भाव आहे ते बघायला मिळतील. बघू शकता जोड्या कसे दादा ते
करतात.
कडदात आहे का दोन्ही? कामात चालू आहे पूर्ण?
हो.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का?
सगळ्या.
किंमत काय सांगू राहिली याची?
एक लाख दहा हजार.
एकदा मागणी झाली का?
हो. हा, मागणी झाली ना.
मागणी झाली कितीची?
नव्वद पंच्याण्णवची मागते.
फायनल किती सांगता?
फायनलची एक दहामध्ये पाच दहा होऊन नाही कमी आता.
एक पाच नव्वदला नाही होणार का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा बारका दिला.
आप्पा, नंबर ना सांगा तुमचा.
हा, एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस सतरा.
द्या सांगून तुमचा. एक्क्याण्णव अठ्ठावन्न
मग बंद आहे पण मोबाईल माझ्या लई नाही ना.
अठ्याहत्तर पंचेचाळीस सतरा.
सतरा. हा, आई बघ, आप दे दीपाच नंबर सांग, फोन आवतो मला.
बघू शकता मित्रांनो जोडी. सांग रे भाया नंबर.
शहाऐंशी एकोणसत्तर
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी दहा ब्याण्णव.
एकोणऐंशी दहा ब्याण्णव.
शकता जोडी मित्रांनो,
बाजारात बाजारात.
गरम जोडी. बघू शकता मित्रांनो समोरील जोडी खतरनाक जोडी आहे. बघू शकता एकदम तप्पड अशी बैल जोडी मित्रांनो ही. कशी आहे दातात?
सहा सहा
दोन्ही सहा सहा आहे का? कामाला चालू आहे पूर्ण?
सगळे कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. एकदम जबरदस्त बैल जोडी आहे. शकता सहा सहा सात जोडी आहे. अंगात पण जबरदस्त अशी भरलेली बैल जोडी आहे मित्रांनो ही. सहा सहा दात, पूर्ण कामाची गॅरंटी आहे त्यांची.
तो हजार पैसे माहिती हा जास्त तितके ते पैसे जाय बैल घेऊन.
जबरदस्त बैल जोडी.
माणसातले माणसं पाहिजे सगळे असे इथे बघत बांगड्यावले. तू वाडा, तू वाना
<laughs> वाडा वाडा
वाड.
गरम बैल जोडी आहे मित्रांनो ही.
अरे आहे का पसंत?
ते याच्या जातीचे, लक्ष जातीचे, लक्ष नाही का तिथं?
हा या इकडं. दात नाही पाहायचे आम्हाला, चार सहा आहे ना.
बघू शकता दात मित्रांनो.
कडीची दात पाडलेली.
लगडी बघा ना.
करा दोन. अरे काय सांगते काय आधी सौद्याच्या आधीच.
असं ना त्यांना कुठं दोन्ही मारायला जायचं भाऊ दादा.
काय सांगू राहिले यायची?
एक लाख वीस हजार रुपये सांगू राहिलो.
मागणी झाली की द्यायची?
मागू राहिले नव्वदला.
नव्वदला मागू राहिले. फायनल किती सांगताय?
एक पाच सांगितले फायनल.
फायनल एक पाच.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर.
हो.
नाव काय तुमचं?
उरखा पठाण, तांडा बाजार, तालुका सिल्लोड.
हुरकापडान तांडा बाजार, तालुका सिल्लोड येथील व्यापाऱ्याची जोडी आहे ती. बघू शकता मित्रांनो. कसे बाय दादा ते?
बिंदा ते
बिंदात एक दोन्ही तुमचेच आहे का? हो का? कोणत्या जातीचे? गावरान.
गौरव नाही गौरव.
गावरान. बघू शकता गावरान जातीचे एक गोर आहे मित्रांनो. बिंदात वासर एकदम जबरदस्त जबरदस्त होणारी बैल जोडी मित्रांनो ही गोरे नानफळा आदात बच्चे. बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे गोरे मित्रांनो, आदात बच्चे होणारे बैल आहे मित्रांनो हे बघू शकता. यांचीच बैल जोडी मित्रांनो ही हुरका पठाण तांडा बाजारचे गोरे मित्रांनो हे पण. आणले गे आणले टांग्याला नाही आणले का?
नाही, वखरा चालू आहे, वखरा.
वाखराला चालू आहे का?
हा,
टांग्याला गाडीला नाही आणले का?
सगळे आणलेले.
सगळ्या कामाला आणले का?
हा,
हो का?
तू डांगर दे नाही का ते पक्कड डांगर दाबाना पक्कड डांगर बांधा.
किंमत किती सांगू राहिली द्यायची? हा
पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव.
हो हो.
मागणी झाली द्यायची कितीला?
सेटला नव्वदला मागणी झाली.
किती मागणी झाली यायची?
यांची पासष्टला मागून पंच्याहत्तर सांगितले.
पासष्टला मागणी झालेली. फायनल पंच्याहत्तर का?
हाव.
फायनल पंच्याहत्तर हजार सांगता मित्रांनो. बघू शकता, समोरासमोर आल्यावर स्वतः बसल्यावर थोडंफार कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांग पाहिजे एकदा.
Nine two
Nine two eight four
eight four one double five
one double five थोडं
हां
झाला.
Nine two eight four.
Hindi में नाही का? त्यांचेच एक दे कपडा तुमचेच आहे का? यांचेच आहे मित्रांनो. ती पण गोरे बघू शकता. दोन जोड्या यांच्या ही ही लहान अशी गोऱ्याची जोडी आणलेली मित्रांनो यांनी. आता खिल्लार जोडी मित्रांनो कशी तर कसं आहे भाई दादा ते
हे दोन दोन आहे.
दोन्ही दोन दोन आहे का? कामाला चालू आहे का?
हाव,
गाडी वाकराला आणलेली आहे का?
सगळे काम.
दोन दोन जात खिल्लार गोरे मित्रांनो, हे बघू शकता, पूर्ण कामाला आणलेले आहे. बघू शकता गोरे खिलार.
कायला घेतलाय?
काय किंमत सांगू राहिली याची?
पासष्ट हजार.
बोल मोठा करायला. हे पकड का नाही शंभर रुपये दे.
तेवढंच
पकड दोनशे रुपयाला येत नाही, मी शंभर रुपयाला देऊ राहिली ती.
नाही आहे खरं आहे.
हे आहे ना, पण मग
हा
मागणी झाली याची काही?
हा.
कितीची मागणी झाली?
पन्नास लोक.
पन्नासची. फायनल किती होईल मग?
पंचावन्न.
पंचावन्न हजार फायनल.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस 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 तीस तेहतीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस चोवीस तीस तेहतीस. जोडी खिलार.